मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी वेंगुर्ल्यात घडलेली एक भयंकर घटना घेऊन इलेलो आसय आणि ह्यो प्रकार थंयच्याच एका कुटुंबियासोबत घडलो होतो. पण त्यांनी आपलं नाव नमूद करू नको अशी विनंती केल्यामुळे मी त्यांचं नाव तर तुमका सांगाक शकत नाही. पण ही घटना दोन हजार तीन साली घडली होती. आता नेमको ह्यो काय प्रकार हा तो तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच. पण त्याआधी तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा, म्हणजे मी त्यावर व्हिडिओ बनवीन. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. एक कुटुंब होता, ज्या कुटुंबात एकूण चार जण होते. नवरा, बायको, त्यांची लहान मुलगी आणि एक त्यांचो मोठो मुलगो. मुलगी जवळजवळ दहा एक वर्षांची होती आणि त्यांचो मुलगो पंधरा वर्षांचो. मुलीचं नाव होता वीणा, जेका विनू म्हणायचे, आणि मुलाचं नाव होता अभिषेक, जेका घरचे अभि म्हणायचे. पण मीनू मात्र लहानपणापासूनच मुकी होती. तिका बोलाक येत नाही होता, पण ती घरातल्यांची खूप लाडकी होती. तिचे आईवडील तिचे खूप लाड करायचे. लहानपणी तिका डॉक्टरांका दाखवल्याने होता की ही पुढे मागे कधी बोलाक शकता काय, पण डॉक्टर बोलले की ही बोलाक शकत नाही, कारण जन्म झाल्यापासून एक वर्षाच्या आत मुलाच्या तोंडासून आवाजच इलो नाही तर मग ता पोर मुक्या होता. आणि डॉक्टर बोलले होते की वर्षभरात ह्या जर रडला नाही किंवा काय आवाज वगैरे इलो नाही तर मग ह्या मुक्याच होतला आणि मग आपण काय करूक शकत नाही. आणि नेमका दुर्दैवान तसाच झाला होता. पण जा काय असा ता असा, कारण ह्या काय आपल्या हातात नसता, देवाचीच इच्छा म्हणायची आणि पुढे चालायचा असंच काहीसं विचार करून विनूच्या आईवडिलांनी तिका तसाच पुढे वाढवल्याने. आणि जरी विनूक बोलाक येत नसला तरी ती इशाऱ्यांनी आपल्या आईवडिलांशी बोलायची आणि तिका काय वया, ती काय नेमकी बोलता ह्या सगळा तिच्या आईवडिलांका तिच्या इशाऱ्यावरसूनच समजायचा. त्यामुळे तसो काय विषय होत नाही होतो. फक्त बाहेरच्या जगाशी विनूक नीट बोलता येत नाही होता, कारण बाहेर कोणाक समजानाय की ता नेमका काय बोलता.
तर असा काहीसा या कुटुंब होता. अभिषेक तेव्हा आपल्या शाळेत जायत होतो आणि विनू तेव्हा घराकडेच असायची. तिका तिची आई घराकडे शिकवायची. तर एक दिवशी झाला असा, विनू खेळासाठी अशीच घराच्या बाहेर पडलेली आणि घराकडे आपली आई जेवण वगैरे करीत होती. अभिषेक शाळेत गेलेलो आणि त्याचे वडील कामावर आपले गेले होते. ते सकाळी जायचे आणि संध्याकाळी कामावरसून घराकडे यायचे. त्यामुळे घराकडे विनू आणि तिची आई हे दोघाच असायचे. पण आई तडे जेवण करूक गेल्यामुळे विनू आपली खेळाक सहज घराच्या बाहेर पडली आणि विनू तशी बाहेर फिरान बिरान यायची, एकटीच खेळायची आणि तिका त्या सगळ्याची सवय झालेली. पण त्या दिवशी दुपारी जेव्हा विनू खेळान बिळान घराकडे येली तेव्हापासून जरा काहीतरी विचित्रच घटना त्यांच्या घरात घडाक लागले. म्हणजे सगळ्यात आधी विनू जेव्हा घराकडे येली तेव्हा तिचो अवतार एकदम वेगळोच होतो. म्हणजे केस वगैरे बांधून सकाळीच आईन तिका न्हावक वगैरे घातलेल्यान. पण आता मात्र जेव्हा ती दुपारी खेळान येली तेव्हा तिचे केस संपूर्ण मोकळे सुटलेले आणि तिचे कपडे सगळे मातयेन रंगले होते. तिचो तो सगळो अवतार बघून विनूच्या आईक जरा धक्कोच बसलो, कारण ह्या आधी ती बऱ्याचदा खेळाक गेलेली पण असो कधी अवतार करून ती इली नाही होती. अचानक ह्या सगळा बघून आई आपली रागानच विचारूक लागली की काय झाला, असे रागान कशा केलं, म्हणजे ती आपली इशाऱ्यात तिच्याशी बोला होती. पण विनून मात्र त्यावर कायच प्रतिक्रिया देऊक नाय. ती गपचूप थंयसून आतमध्ये निघान गेली. आईक आपला वाटला की खेळान खंयतरी इली आसात म्हणून तिने तिचे कपडे वगैरे बदलून घेवंक सांगितल्यान. आणि मग त्यानंतर दुपारी जेव्हा अभिषेक शाळेवरसून घराकडे येयलो तेव्हा मग ते तिगवले जण जेवक बसले. पण तेव्हा सुद्धा विनूक काय झाला काय माहिती, तिच्या आईन नेहमीसारखा तिका जेवक वाढल्यान. पण ह्या दोघांचं जेवण होऊसर तिचं जेवणसुद्धा झाला आणि तिने ताट पुढे सरकवून आईक म्हणाली, माका अजून जेवण वया. तसं आईन पटकन थोडासा अजून तिका वाढून दिल्यान. तसं ताव तिने संपवल्यान आणि परत ताट पुढे करून ती म्हणाक लागली, माका अजून जेवण वया. जेवण तर काय उरला नाही होता. शेवटी मग तिच्या आईचो नाईलाज झालो. तिने आपल्या ताटातला थोडा तिका वाढल्यान आणि तिका जेवक दिल्यान. पण तिची ती त्यावेळची भूक बघून तिच्या आईक काय समजेना, कारण ह्या आधी तिने एवढा कधी खावकत नाही होता. आणि अभि आपलं आपल्या जेवणाचं ताट घेऊन टी व्हीच्या समोर बसलो होतो, त्यामुळे त्याचं काय एवढं लक्ष नाही. पण त्या सगळ्यानंतर अखेरीस विनून मस्त मोठं ढेकर दिल्यान आणि तो आपल्या जेवणाचं ताट ठेवून वरती पळत सुटला. पण एकंदरीत त्या दिवशीचा विनूचा तो वागणा तिच्या आईक जरा खटकलाच होता. पण त्या घटनेनंतर हे प्रकार वारंवार वाढाक लागले. विनूची भूक अक्षरशः दोन दोन माणसांची झाली होती. म्हणजे आधी तर एवढा खायत नसायचा, पण आता ता खूपच खाऊक लागलेला. पण ता सगळा बघून विनूचे पप्पा म्हणाले की ही तर चांगली गोष्ट असा, तेका खाऊन दे, जेवढा जास्त खायत तेवढी तेका ताकद येतली. त्यामुळे मग आयु काय बोलाक नाय, तेका जेवढा वया होता तेवढा जेवण ते देवक लागले. पण एक दिवशी जो काय प्रकार अभिन बघितल्यान तो प्रकार बघून तर त्याची बोबडीच वळली. अभि आणि विनू हे दोघं एका खोलीत झोपायचे आणि त्यांचे आईवडील त्यांच्या बाजूकच लागा नसलेल्या खोलीत झोपायचे. मध्यरात्रीची वेळ होती, सगळेजण गाढ झोपलेले. पण अचानक अभिषेकका जरा जाग इली. तेका पाणी वया होता, पण जसं तो उठलो आणि बाजूक बघूक लागलो तर त्याच्या बाजूक विनू काय दिसत नाही होती. एवढ्या रातची आता ही गेली काय असो प्रश्न आपलो अभिक पडलो. तेका वाटला की बाथरूममध्ये वगैरे गेली असात, येत काही वेळान, म्हणून तो आपलं वाट बघित होतो. पण पाच एक मिनटं होऊन गेली, विनूचो काय पत्तो नाय. शेवटी मग अभि उठलो आणि बाथरूमकडे जाऊक लागलो. जसं तो बाथरूमकडे येऊन बघता तर बाथरूम मात्र कोण नाही होता. तेव्हा मात्र तो जरा घाबरलो, एवढ्या रातची विनू गेली खय म्हणून तो तिका घरभर शोधूक लागलो. सगळ्यात पहिलो तो आपल्या आई पप्पांच्या खोलीत गेलो. तेका आपला वाटला की ती थंय झोपाक गेली की काय, पण थंय जावन बघता तर थंय काय विनू नाय होती. पण तेवढ्यात त्याच्या कानावर आवाज पडाक लागले. असा वाटत होता की कोणतरी बोलता. तो आवाज त्यांच्याच घरातल्या एका अडगळीच्या खोलीसून येत होतो. म्हणजे त्या खोलीत सगळा अडगळीचं सामान टाकलेला असायचा, थंय सहसा कोण जायत नाही होता आणि त्या खोलीचा दार कायम बंद असायचा. पण तो आवाज त्याच दिशेन येत होतो, म्हणून अभिषेक पटकन उठान त्या दिशेन जाऊक लागलो. जसं तो त्या खोलीकडे जाऊन बघता तर खोलीचा दार उघडा होता. तो आपल्या विचारात पडलो की एवढ्या रातचा या खोलीत कोण गेला, विनू तर नाही ना गेली हा, म्हणून त्यांनी अलगद समोरचं दार उघडल्यान आणि जसं तो आतमध्ये वाकान बघता तर तेका थंय समोर जा काय दिसला ता दृश्य बघून त्याच्या तर पायाखालची जमीनच सराकली. कारण विनू एका खुर्चीवर बसान कोणाशी तरी बोलत होती. जीवनात पहिल्यांदा अभिषेकने विनूक स्वतःच्या तोंडान बोलताना बघितलेला होता आणि असा होणं तर शक्यच नाही. ता बघता क्षणी अभिषेक इतको घाबरलो की त्यांनी मोठ्यान आरडच घातल्यान. त्याचो आवाज ऐकान त्याचे आई पप्पा गडबडान जागे झाले आणि ते पळत पळत त्या दिशेन येऊक लागले. येऊन बघतात तर विनू त्या अडगळीच्या खोलीत येऊन बसली होती, पण ती ह्यावेळी काय बोला नाय. तसे ते आपल्या अभिषेक विचारूक लागले, अरे अभिषेक, तुम्ही दोघं काय करतास आणि ते पण एवढ्या रातचे? अभिषेक प्रचंड घाबरलो होतो आणि तो घाबरत घाबरतच आई पप्पांका म्हणालो, आई, विनू आता कोणाशी तरी बोलत होती, मी बघितलं.
विनूचे ते शब्द ऐकान त्याच्या आई पप्पांका काय समजाकत नाय. ते म्हणाले, अरे अभि, काय वेडं बिडं झालं काय? तुका माहीत ना रे ती बोलाक शकत नाय, मग कशी काय ती बोलतली? तशी त्याची आई विनूकडे गेली आणि तिका म्हणाक लागली, तू हय काय करतं? म्हणजे इशाऱ्यांनी ती तिका म्हणा होती. पण त्यावर विनू कायच बोलाक तयार नाय आणि तिच्याकडे बघून असं वाटत होता की ती कदाचित झोपेतच असा. तशी आई म्हणाली, अरे ही झोपेत हय चलत येले की काय? मग तिने तिका थंयसून उचलल्यान आणि तिच्या खोलीत नेऊन झोपवल्यान आणि ती अभिषेकका म्हणाली, अरे ती झोपेत चलत येले म्हणून तुका भास वगैरे झालो असात, जा तू पण जाऊन झोप आणि ही परत उठली तर माका हाक मार, असा म्हणान त्यांनी त्या दोघांका झोपवल्याने. पण हडे अभिषेकका मात्र कळत नाही होता, कारण त्यांनी स्वतः स्पष्ट त्याच्या कानाने ऐकलेल्यान की विनू खरोखर स्वतःच्या तोंडान बोलत होती आणि तो भास अजिबात नाही होतो. पण त्याच्या बोलण्यावर कोणी लक्षात देऊक नाही. घरच्यांका वाटला की हिने झोपेतच काहीतरी बघितलं नाही. मग बघता बघता पुढचो दिवस उजाडलो. त्या दिवशी त्यांच्या घरात एक माणूस काम करूक गेलेलो, म्हणजे तो एक सुतार होतो. घरातल्या दारा खिडक्यांचं काम होता आणि तेव्हा अभिषेक सकाळी शाळेत गेलेलो आणि त्याचे पप्पा आपल्या कामावर, त्यामुळे घरात विनू आणि तिची आईच होती. तो जो सुतार होतो त्यांनी आपल्या कामाक सुरुवात केल्यान आणि हडे विनू एका मुलीसोबत खेळाक लागली. पहिल्यांदा तिच्या आईचो काही लक्ष नाही, पण जेव्हा ती बाहेर येऊन बघता तर विनू एका मुलीशी खेळा होते. तिच्या आईक आपल्या वाटला की तो जो सुतार होतो तिचीच कोणतरी पोरगी वगैरे असतली, म्हणून तिने काय एवढं लक्ष देऊक नाही. दिवसभर विनू त्या मुलीसोबतच खेळा होती आणि ह्या तिच्या आईक माहिती होता. पण जेव्हा दुपारी सुताराचं काम झाला तेव्हा तो सुतार पैसे मागून आपल्या घराकडे जाऊक निघालो. तसे विनूच्या आईन त्याचे पैसे दिल्यान, पण तो सुतार जाताना एकटोच जायत होतो, म्हणून आपली ती आपली तेका म्हणाक लागली, हो तुमची पोरगी खया, तिका घेऊक विसरलास काय? ती वर खेळता, तिका घेवा. जेव्हा तिच्या आईन ह्या सगळा म्हटल्यान तेव्हा तो सुतार जरा विचारात पडलो आणि तो हेंका म्हणालो, हो ताई, खंयच्या मुलीबद्दल बोलतास? मी माझी कोण मुलगी नाही, माझं लग्न नाही झाला, माझी मुलगी खंयसून येतली? ता ऐकान विनूची आई जरा घाबरली आणि ती परत म्हणाली, अहो असे काय करतास? तुम्ही येताना एका लहान मुलीक घेऊन इल्लास ना? मगाशी तर मी त्या माझ्या मुलीक आणि त्या मुलीक खेळताना बघितलंय, आता ती वरती काहीतरी खेळतात. पण तो सुतार का ऐकाक तयार नाय. तो म्हणालो, हो मी एकटोच इल्लय, मी खंयच्या मुली बिलीक घेऊन येऊक नाय आणि कामावर मी कशाक कोणाक घेऊन येव? तशी विनूची आई पळत पळत वरती गेली आणि जशी ती विनूच्या खोलीत जाऊन बघता तर थंय विनू एकटीच खेळत बसली होती. तिच्यासोबत अजून कोण तिका दुसरी पोरगी दिसाक नाय. तशी ती पटकन पुढे गेली आणि विनूक इशाऱ्यान विचारूक लागली की तुझ्यासोबत आता पोरगी खेळावते ती खंय गेली?
पण त्यावर विनून जा काय सांगितल्यान ता बघून तिच्या आईक जबरदस्त धक्कोच बसलो. कारण ती बोलली की कोण मुलगी, मी हय एकटाच आसय. ता बघून मात्र तिच्या आईक कळाच नाय की ह्यो नेमको काय प्रकार हा. कारण मगातपासून विनूक तर तिने कोणासोबत तरी खेळताना बघितल्या नव्हता, मग ती मुलगी होती कोण? त्यानंतर मग संध्याकाळी जेव्हा विनूचे पप्पा घराकडे इले त्या विनूच्या आईन त्यांका हे सगळो प्रकार सांगितल्यान. पण त्यांचो काय याच्यावर विश्वास नाही. त्यांनी विनूक सुद्धा विचारल्याने, पण विनू ह्याच बोलली की मी एकटाच होतोय, माझ्यासोबत कोण नाही होता. पण विनूच्या आईन स्पष्ट आपल्या डोळ्यांनी एका पोरीक विनूसोबत खेळताना बघितलेला होता आणि ती पळत पळत वरती गेली ह्याव तिने बघितल्यान. पण तिका तेव्हा वाटलं की ती सुताराची कोणतरी पोरगी असा, म्हणून तिने काय एवढा विचारूक नाय. पण नंतर ती पोरगी खंय नायशी झाली आणि ह्या सगळं काय प्रकार घडलो ता तिच्या आईक कळतच नाही होता. पण त्या सगळ्यानंतर जो काही एक प्रकार त्यांच्या घरात घडलो तेव्हा मात्र सगळेजण चांगलेच हादरान गेले. मध्यरात्रीचीच वेळ होती आणि ह्या वेळेक सुद्धा अभिषेक अचानक जाग गेली. त्याच्या कानावर आवाज पडा होते, कोणतरी हसता खिदळता. जसं तो गडबडान जागो झालो आणि बाजूक बघूक लागलो तर विनू काय तिच्या जागेवर नाही होती. तसं तो आजूबाजूक बघूक लागलो तर विनू त्याच खोलीतल्या कोपऱ्यात बसान कोणाशी तरी बोला होती. विनूक परत बोलताना बघून अभिजीत चांगली तणतणली. पण ह्या वेळेक तेका कळत नाही होता की मी करू काय. त्याच्या काळजाचे ठोके वाढाक लागले होते. पण त्यांनी ह्यावेळेस म्हटल्यान की मी आरडत नाही, मी आई पप्पांका उठवतय आणि तेंका घेऊन येतय, तेंका बघून दे. म्हणून तो गपचूपमध्ये त्याच्या मागसून गेलो आणि आई पप्पांका उठवूक लागलो आणि तेंका पटकन उठवून आपल्या खोलयेत घेऊन इलो. जसे ते तिगवले जण खोलयेत येऊन बघतात तर खरोखरच चक्क विनू स्वतःच्या तोंडान कोणाशी तरी बोला होती. म्हणजे जी पोरगी गेली दहा वर्षा कधी स्वतःच्या तोंडान एक शब्द बोलाक नाय, ती स्पष्ट वाक्या बोला होती. आणि ता सगळा दृश्य बघून त्या तिघांच्या पायाखालची जमीनच सराकली. तिच्या आई वडिलांका तर काय समजतच नाही होता की हा नेमका काय घडता. तिची आई पटकन विनूकडे गेली आणि तिच्याशी बोलायचा प्रयत्न करूक लागली. पण जशी आई त्या इलेल्याचा समजता तशी विनू एकदम गप्प झाली. आणि त्यानंतर ती आई वडिलांशी काय बोलाकच तयार नाही. तिचे आई वडील खूप तिका काय काय विचारूक बघत होते की आता बोललंस ना तसं परत बोल, पण ती नंतर काय बोललीच नाही. मग त्यानंतर आपली ती रात्र निघान गेली. पण पुढच्या दिवशी सकाळी तिचे आई वडील तिच्याशी बोलायचा प्रयत्न करत होते, पण विनू काय बोलाक नाही, तिका बोलाकच येत नाही होता. पण जशी रात्र व्हायची तसा मध्यरात्री ती आपणच उठान कोपऱ्यात बसान अक्षरशः बोलाक लागायची. आणि ह्या सगळा अभिषेक रोज रात्री बघायचो आणि आपल्या आईवडिलांका सांगायचो. आई वडिलांका समजत नाही होता की ह्यो नेमको प्रकार हा काय, ही रातची कशी काय बोलता आणि दिवसाची कशी नाही बोलत.
पण ता सगळा रोज रोज घडाक लागल्यामुळे अभिषेक मात्र घाबराक लागलो होतो. त्यांनी सांगितल्यान की मी काय हिच्यासोबत झोपाचंय नाय, ही रात्री कधी उठता आणि काय बडबडता, हसता, किदळता, मी नाही रावाक शकत. म्हणून मग विनू आपल्या आईसोबत झोपाक लागली. पण तेव्हा सुद्धा ती तशीच करायची, रात्री मध्येच उठान बोलाक लागायची. म्हणून मग तिच्या आई पप्पांनी तिका हॉस्पिटलमध्ये नेल्याने आणि डॉक्टरांका त्यांनी सांगितल्याने की असो असो प्रकार असा, ही फक्त रात्रीचीच बोलता, ती पण झोपेत. पण डॉक्टर काय ह्या मानूक तयार नाय. डॉक्टर म्हणाले असा तर शक्यच नाय, ही बोलाकच शकत नाय, मग झोपेत तरी कशी काय बोलाक शकता. डॉक्टरांनी तर सरळ नकारच देऊन टाकल्याने. पण तिच्या आईवडिलांनी तर स्पष्ट बघितलेला होता की ही रातची बोलता. पण डॉक्टर तर म्हणत होते की झोपेत सुद्धा बोलाकच शकत नाही, मग ह्यो नेमको प्रकार काय? म्हणून यांका आपला वाटला की काहीतरी दैवी चमत्कार वगैरे असत, म्हणून ते तिका एका मंदिरात घेऊन गेले, जेणेकरून थंयच्या मंदिरात नेल्यावर काहीतरी चमत्कार होयत आणि दिवसाची पण बोलाक लागत. पण जसे ते त्या मंदिरात जातात तसा विनू काय झाला काय माहिती, ती मंदिराच्या आतमध्ये पाऊल ठेवकत तयार नाही. तेवढ्यात थंयच्या पंडितांची नजर विनूवर पडली आणि त्यांका बघता क्षणी काहीतरी जाणवला. त्यांनी पटकन पप्पांका तिच्या बोलवून घेतल्याने आणि ते म्हणाले की ह्या तुमच्या मुलीवर कसला तरी वाईट सावड दिसता आणि त्याचमुळे ही आतमध्ये येऊक बघत नाया. पंडितांकडसून ता सगळा ऐकल्यानंतर हेंची तर चांगलीच बोबडी वळली. म्हणजे तेंका तर हेचो कायच अत्तोपत्तो नाय होतो. अचानकच या समोर इल्यामुळे तेंका जबरदस्त धक्कोच बसलो. त्यांनी लगेचच विनूच्या आईक सुद्धा ह्यो सगळो प्रकार सांगितल्याने तेव्हा ती सुद्धा चांगलीच चक्रावून गेली. मग लगेचच ते तेंका विचारूक लागले की हो पंडित, ह्याच्यासून आमका कसा बाहेर काढा, माझ्या मुलीक वाचवा, काहीतरी करा. तेव्हा ते पंडितांनी तेंका एक विधी सांगितल्याने आणि तो विधी एका ठराविक वाराक आणि ठराविक वेळेकच करूचो होतो. त्याप्रमाणे ते विधी करूक इले. त्यांनी तो विधी केल्याने आणि त्या विधी दरम्यान त्या पंडितांका जा काय समाजला ता सगळा ऐकान विनूच्या आईवडिलांच्या अंगावर काटो चिलो. ते म्हणाले की ह्या मुलीन एका करणीत बाधा आणलेली असा आणि ती सगळी केलेली करणी हिने स्वतःहून आपल्याकडे आणल्या ना आणि म्हणूनच ते आत्मे हिच्या शरीरात वास करतात आणि रात्रीचो त्यांचो प्रभाव हिच्यावर खूप जास्त असता, म्हणून ती मध्यरात्री उठान बोलाक लागता. पण ते पंडित मात्र खूप हुशार होते. त्यांनी तो सगळो विधी करून तिच्यावर जा काय होता ता सगळा ओवाळून काढल्याने आणि ह्या सगळा तिने एका माणसाकडसून करून घेतल्याने आणि तेका ता ओवाळलेला एका ठिकाणी टाकूक सांगितल्याने. म्हणजे ती जी काय करणी तिच्या मागावर इलेली ती करणी तिने काढून परत दुसरीकडे सोडल्याने.
आणि ह्या सगळा केल्यानंतर विनूक हळूहळू बरा वाटाक लागला आणि ह्याचो परिणाम लगेचच जाणवलो. म्हणजे ती आधी दोन दोन माणसांचं जेवण जेवायची, ती आता आधीसारख्या थोडकाच खाऊक लागली आणि आता मध्यरात्री उठाचा तिचा बंद झाला. पण काही दिवसानंतर ह्यो नेमको काय प्रकार होतो तो त्यांच्या निदर्शनात इलो. एक मडक्या कोणतरी ओवाळून काढलेला तिठ्यार नेऊन टाकलेला होता आणि त्याच्यातच सगळी ती करणी केलेली होती. पण नेमका त्या दिवशी विनू खेळाक गेला तेव्हा तिच्या निदर्शनात त्या मडक्या इला, पण तिका ता काय आता समजाक नाय. आणि खेळता खेळता तिने दगडान त्या मडक्या फोडल्यान आणि जसा ती मडक्या फोडता तसा त्याच्यातला सगळा काय ता बाहेर इला. म्हणजे कसली राख होती, कोणचे केस होते, हळद, पिंजर आणि असं विचित्र सामान होता. ता सगळा बघून विनू घाबरली आणि थंयसून पळत घराकडे इली. पण तेव्हापासूनच तिच्यात तो बदल जाणवूक लागलो होतो. म्हणजे तेव्हाच ती करणी तिच्या मागावर इली आणि म्हणूनच ह्यो सगळो प्रकार तिका अनुभवूक गावलो. पण घरच्यांका तेव्हा याबद्दल कायच माहिती नाही होता आणि ही सगळी भूताटकी आसात हेचो तर तेणे स्वप्नात सुद्धा विचार करूक नाही होतो. तेंका आपला वाटला की काहीतरी चमत्कार होता, आपली मुलगी आता बोलाक लागतली, पण तसा काय घडाक नाय. तो सगळो भुताटकीचोच खेळ होतो. पण नशिबान विनूक काय त्याचो फुडें त्रास होऊक नाय. ती त्या सगळ्यातून सुखरूप बाहेर पडली. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो प्रकार ह्या कुटुंबियांसोबत घडलो होतो, जो तुमका कसो वाटलो त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि असे प्रकार घडतात त्यामुळे अशा चित्रविचित्र वस्तूंका आपण न हात लावलेलाच बरा असता. त्यामुळे या गोष्टींपासून सावध राहा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा, लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका, भावा बहिणींका जेंकाही भूताची गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत सुद्धा या चॅनल पोहोचात. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर लगेच सबस्क्राईबसुद्धा करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.